महाराष्ट्राच्या राजकारणातील तेल लावलेला पहिलवान म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या शरद पवारांना आता कधी नव्हे ते आपल्याला सिद्ध करून दाखवण्याची वेळ आली आहे. पुतण्याच्या बंडाने राष्ट्रवादीची दोन शकले झालेले असताना निष्ठावान आणि प्रस्थापित नेत्यांनी शरद पवारांची साथ सोडून अजितदादांना खांदा दिलाय. त्यामुळे उरलेल्या मावळ्यांना सोबत घेऊन तुतारीच्या निनादात साहेब पहिल्यांदाच लोकसभेला सामोरे जात आहेत आणि तेही वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी. तिकीट वाटपात कोण कुठून निवडणूक लढणार याची फायनल बोलणी सुरू असताना आता आपणही यंदा लोकसभा लढवणार असे स्पष्ट संकेत देऊन Sharad Pawar सर्वांनाच मोठा सुखद धक्का दिलाय. राज्यसभेवर मार्गदर्शकाच्या भूमिकेत खासदार असणारे Sharad Pawar मागील काही टर्मपासून सार्वत्रिक निवडणुकांपासून चार हात लांब राहिले आहेत. त्यामुळे आता पक्षाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाल्याने आणि लोकसभेत कार्यकर्त्यांपासून ते उमेदवारापर्यंत सगळ्यांचाच उत्साह भरण्यासाठी Sharad Pawar लोकसभेच्या मैदानात उतरून एल्गार करण्याचे चान्सेस सर्वाधिक आहेत. त्यामुळे Baramati, Satara, Pune, Madha यापैकी नेमक्या कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढण्याची रिस्क Sharad Pawar घेऊ शकतात? Sharad Pawar लोकसभेला उतरले तर त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात काय मेसेज जाऊ शकतो? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांनी खासदारकी लढवण्याचा निर्णय घेतला तर सध्याची राजकीय परिस्थिती पाहता हा निर्णय योग्य राहील का, तेच समजून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Sharad पवारांनी पुण्यातील मोदी बागेत त्यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारल्या. यावेळेस पवारांनी जागा वाटपाचा तिढा आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीवर पत्रकारांशी मनमोकळा संवाद साधला. इतक्यातच त्यांनी मनातली एक गोष्ट बोलून दाखवली आणि सगळ्यांचे कान टवकारले. साहेब म्हणाले की पक्षाचे कार्यकर्ते मला Madha, Satara, Baramati किंवा Pune या लोकसभा मतदारसंघातून लढवण्यासाठी आग्रह करतायत, पण मी माझ्या राजकीय आयुष्यात चौदा निवडणुका लढलो, आता किती निवडणुका लढू, आता माझी निवडणूक लढण्याची इच्छा नाहीये, असं Sharad Pawar बोलून गेले. खरं तर सर्वसामान्य व्यक्तीला हा एक साधा सोपा संवाद वाटू शकतो, पण राजकारणात कधी कोणतं आणि कसं पिल्लू सोडायचं हे राजकारणात मुरलेल्या शरद पवारांशिवाय कोण चांगलं ओळखू शकतं? अर्थात याची कल्पना सर्वांनाच होती, म्हणूनच आपण लोकसभा लढवू शकतो याची चर्चा सर्वत्र व्हावी म्हणून Sharad पवारांनी मुद्दामून हे स्टेटमेंट केल्याचं बोललं जातंय. त्यामुळे खरंच तारखा डिक्लेअर झालेल्या असताना झिरो ओव्हरला लोकसभा लढून आपल्या पक्षातील कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याचं आणि त्याचबरोबर अजितदादा पवार गटाचं खच्चीकरण करण्याचं काम Sharad Pawar करू शकतात. अशा वेळेस शरद पवारांकडे कोणकोणत्या मतदारसंघाचा पर्याय शिल्लक राहतो तेच थोडंसं विस्तारानं पाहूया. सगळ्यात पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे Baramati Loksabha मतदारसंघ. पवारांसाठी होमपीस समजल्या जाणाऱ्या Baramati मतदारसंघातून Sharad Pawar निवडणुकीला उभे राहिले तर ते आरामशीर निवडून येतील ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ. मुळात याच मतदारसंघातून अनेक टर्म पवारांनी राष्ट्रवादीकडून प्रतिनिधित्व केलंय. मात्र सुप्रियाताईंना राजकारणात लॉन्चिंग करताना त्यांनी सर्वात सेफ समजल्या जाणाऱ्या Baramati तून त्यांना उमेदवारी देण्यात आली. तेव्हापासून त्या याच मतदारसंघाच्या खासदार आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाकडे सध्या सुप्रियाताई सुळे याच पवारांनंतर सर्वात मोठं नाव आहे. त्यामुळे त्यांना दिल्लीत पाठवणं ही पक्षातील सर्वात मोठी जबाबदारी असणार आहे.
त्यामुळे Sharad Pawar या मतदारसंघातून लढतील याची शक्यता धूसरच आहे. सुप्रियाताईंनी मतदारसंघात प्रचार सुरू केला असताना आणि आघाडीकडून पहिली जाहीर उमेदवारी म्हणून प्रचाराला सुरुवात केली असताना Sharad Pawar सुप्रियाताईंचा जम बसलेला Baramati त हात लावणार का, या गोष्टी जरा कठीणच वाटतायत. पण जर का Sharad Pawar Baramati तून निवडणूक लढले असले पण जर का Sharad Pawar Baramati तूनच निवडणूक लढले असते तर ननंद भावजाई अशी लढतीची जी वादळी चर्चा मतदारसंघात होते ते समीकरण पुरतं बदलून गेलं असतं आणि नवा उमेदवार मैदानात उतरण्याची वेळ अजितदादांवर आली असती. यानंतर दुसऱ्या मतदारसंघाची शरद पवारांसाठी मोठी चर्चा होते तो मतदारसंघ म्हणजे Pune Loksabha मतदारसंघ. Sharad पवारांच्या एकूणच राजकारणाकडे बघितलं तर ते नेहमी Baramati आणि आसपासच्या पट्ट्यातच जास्त ऍक्टिव्ह राहिलेत. Baramati नंतर सर्वात जवळचा शहरी मतदारसंघ म्हणजे Pune. Baramati आपल्या टप्प्यात आल्यानंतर पवारांची राष्ट्रवादी पुण्यातही चांगलीच वाढीला लागली होती. कार्यकर्त्यांपासून ते अनेक धडाडीचे नेते पुण्याने राष्ट्रवादीला दिले. Hadapsar Magarpatta, Chakan M I D C, Hinjawadi I T park यांसारख्या औद्योगिक पट्ट्यात राष्ट्रवादीची आणि विशेषतः Sharad पवारांची मोठी चलते. त्यामुळे लोकसभेला हात घालायचा म्हटलाच तर Baramati नंतर पुण्याचा मतदारसंघ हा सेफ ठरू शकतो. जर असं झालं तर पुण्याला मुरलीधर मोहोळ वर्सेस Sharad Pawar ही ऐतिहासिक लढत पाहायला मिळू शकते. त्यामुळे सध्या भाजपकडे असणाऱ्या या बालेकिल्ल्यातच Sharad Pawar उतरले तर भाजपची पळताभुई थोडी होऊ शकते. यानंतरचा तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे Satara Lok Sabha मतदारसंघ. साताऱ्याबद्दल एका वाक्यात बोलायचं झालं तर हा राष्ट्रवादीचा एक हाती बालेकिल्ला. पवारांची Baramati वर जितकी पकड आहे तितकीच किंबहुना त्यापेक्षा जास्त पकड त्यांची साताऱ्यावर आहे. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला मुख्य आणि पोटनिवडणुकीलाही राष्ट्रवादीचा चेहरा इथून निवडून आला. सहकार क्षेत्राच्या मजबूत जाळ्यामुळे Sharad पवारांना साताऱ्यातून मोठा पॉलिटिकल बेस मिळतो. दोन हजार एकोणीसच्या पोटनिवडणुकीत लोकसभेचे उमेदवार Srinivas Patil यांच्यासाठी केलेल्या पावसातील ऐतिहासिक सभेमुळे चक्क उदयनराजे भोसले यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. यावरून Satara आणि Sharad Pawar हे किती घट्ट समीकरण आहे याची जाणीव सर्वांनाच होऊ शकते. सध्या साताऱ्यातून Srinivas Patil किंवा त्यांचे सुपुत्र सारंग पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र स्वतः Sharad Pawar या जागेवरून उभे राहिले तर महायुतीसाठी हे सर्वात मोठं संकट ठरू शकतं. Sharad पवारांसाठी चौथा आणि सर्वात हक्काचा मतदारसंघ तो म्हणजे Madha. Sharad पवारांनी Baramati नंतर कुठल्या लोकसभा मतदारसंघाला जवळ केलं असेल तर तो Madha Loksabha मतदारसंघ. दोन हजार नऊ ला Baramati ची जागा सुप्रियाताईंना दिल्यानंतर Sharad पवारांनी माढ्यातून लोकसभा लढवण्याचा निर्णय घेतला आणि या निवडणुकीत ते मोठ्या लीडनं जिंकून देखील आले. भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी देऊन महायुतीनं आपल्या बाजूने लढत कन्फर्म केले. मात्र महाविकास आघाडीकडून इथं कुणाला निवडणुकीच्या रिंगणात उतरवायचं हा पेच अजूनही कायम आहे. अशात निंबाळकरांना तिकीट भेटल्यामुळं नाराज झालेल्या धैर्यशील मोहिते पाटलांना गळाला लावून आव्हान उभं करायचं हा डाव महाविकास आघाडीचा असू शकतो. मात्र ऐन टायमिंगला महाविकास आघाडीकडून टफ फाईट देईल असा उमेदवार भेटला नाही तर Sharad Pawar तुतारीच्या चिन्हावर निवडणुकीत उभे राहू शकतात. तसं पाहायचं झालं तर हा मतदारसंघ पवारांसाठी नवा नाहीये.
माढ्यातील जनता Sharad पवारांवर जीव लावते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत Sharad पवारांनी माढ्यातून लढावं यासाठी कार्यकर्त्यांनी आणि जनतेने त्यांना गळ घातली होती. मात्र आपण निवडणूक लढणार नाही असं पवारांनी आधीच स्पष्ट करून चर्चांना पूर्णविराम दिला होता. मात्र सध्याचं चित्र वेगळं आहे. राष्ट्रवादीची दोन शकले झालेली असताना शक्य होईल त्या प्रत्येक मतदारसंघावर आपली ताकद वाढवण्याचा Sharad पवारांचा डाव असू शकतो. अशा वेळेस गरज पडली तर माढ्यातून Sharad Pawar हे दोन हात करताना दिसू शकतात. मात्र दुसरीकडे प्रकृती आणि वयोमान बघता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकाच मतदारसंघावर फोकस न करता दुसऱ्याही मतदारसंघात मोर्चेबांधणी करायची असेल तर Sharad Pawar या चेहऱ्याशिवाय सध्या तरी तुतारीला पर्याय नाहीये. त्यामुळे Sharad Pawar लोकसभा लढवतील हा फक्त आशावादच राहील असं म्हणायला वावगं ठरणार नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं, Sharad पवारांनी लोकसभा लढवली पाहिजे का? ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.